नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे म्हणजे लाखो चाहत्यांना दिलाची धडकन. मराठी सिनेसृष्टीतील टॉप अभिनेत्रीमध्ये प्रार्थनाचा समावेश आवर्जून केला जातो. प्रार्थनाने पवित्र रिश्ता या गाजलेल्या टी व्ही मालिकेतून इंडस्ट्रीत पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक प्रोजेक्टमध्ये केले, पण तिला खरी ओळख मिळाली ती म्हणजे माझी तुझी रेशमगाठ या मालिकेतून. या मालिकेत प्रार्थना आणि श्रेयस तळपदे दोघांची जोडी प्रेक्षकांच्या मनात घर केली आहे. त्यानंतर तिने मितवा, मिस्टर अँड मिसेस सदाचारी यासारखे चित्रपट केले. नुकतंच ती बाई ग चिकी चिकी बूम बूम या सिनेमामध्ये सुद्धा झळकली होती. आपल्या क्लासी फोटोमुळे आणि लुकमुळे चर्चेत असणारी प्रार्थना आज वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री प्रार्थना बेहेरेच्या घरी एका चिमुकल्या पाहुण्यांचं आगमन झालं आहे. आपल्या इवल्याशा पावलांनी प्रार्थनाच्या घरात आलेल्या या पाहुण्याने आनंदाचं वातावरण आहे. प्रार्थनाने आपल्या आयुष्यातील ही सर्वात मोठी गोष्ट चाहत्याबरोबर शेअर केली आहे. तर मित्रांनो, प्रार्थनाच्या घरी आलेला चिमुकला पाहुणा नेमका कोण आहे ते पाहूया. प्रार्थनाच्या घरी आलेला चिमुकला नवा पाहुणा म्हणजेच कुत्र्याचं पिल्लू आहे. तिने तिचे नाव रील असं ठेवलं आहे. प्रार्थनाच्या प्राणीप्रेम काही कुणापासून लपलेलं नाही. प्रार्थनाला प्राण्याची खूप आवड आहे. लग्नाआधीच तिने एक कुत्रा पाळला होता. त्यांचं नाव तिने गब्बर ठेवलेलं होतं. त्यानंतर प्रार्थनाचं लग्न झाल्यानंतर तिच्याकडे आणखीन इतरही प्राण्यांची भर पडली आहे. तिच्या नवऱ्याकडे आणखीन सात कुत्रे आणि दहा बारा घोडे आहेत असे तिने एका मुलाखतीत सांगितलं आहे. तर ती म्हणते की मी पंधरा सोळा मुलांची आई आहे. प्रार्थनाने इंस्टाग्राम केलेल्या पोस्टमध्ये तिने काही फोटो शेअर केले आहेत. त्यामध्ये रीलचा सुद्धा समावेश आहे. तर एका फोटोमध्ये तिने रीलला हातात धरून घेतला आहे. खरं तर प्रार्थना आणि तिच्या नवऱ्याला रील हा दत्तक घेतला आहे. अक्षय तृतीयेला प्रार्थनाच्या घरी या चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं आहे.